नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं चॅनल MPSC गर्लवरती. तर मित्रांनो, या मागील व्हिडिओमध्ये आपण अगदी शून्यातून सुरुवात कशी करावी यावरती एक व्हिडिओ बनवलेला होता. त्या व्हिडिओला जवळजवळ 7,500 ते 8,000 व्ह्यूज गेलेले आहेत. मागच्याच वीकमध्ये व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल आणि कुठेतरी नेमकीच सुरुवात तुम्ही करत असाल, तुमची डिग्री झाली असेल किंवा लास्ट इयरला असाल आणि आता तुम्हाला स्पर्धा परीक्षा द्यायची असेल, गट ब आणि गट क संयुक्त परीक्षा जर तुमची टार्गेट असेल, त्यामध्ये PSI, STI, ASO किंवा गट क मधील एखादी पोस्ट जर तुम्ही टार्गेट करत असाल, तर मित्रांनो जर सुरुवात नेमकंच करत असाल तर त्या व्हिडिओतून तुमचे भरपूर डाऊट जे आहेत ते क्लिअर होणार आहेत. व्हिडिओ कुठे मिळेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला की अगदी शून्यातून सुरुवात नक्की कशी करावी तर तुमचे सगळे डाऊट त्या ठिकाणी क्लिअर होतील. मग त्या व्हिडिओ नंतर आता हा आपला सेकंड पार्ट असणार आहे. आता आपण प्रत्येक विषयाबद्दल जाणून घेणार आहोत की सपोज आता तुम्ही तो व्हिडिओ बघितला आणि त्या व्हिडिओच्या थ्रू तुमचे सगळे डाऊट क्लिअर झाल्यानंतर आता आपण विषयाला सुरुवात करताना नक्की सपोज आता polity विषयाला सुरुवात केली, काहीच माहिती नाहीये, राज्यशास्त्र काय, polity काय आहे, कशी सुरुवात करायची, लेसन कसे वाचायचे. आता जर तुम्ही एम लक्ष्मीकांत हातात घेतलं तर त्यामध्ये तुम्हाला पहिले 8-9 लेसनला लिंक लागत जाईल, पण त्यानंतर मग केंद्रीय मंत्रिमंडळ वेगळं दिलेलं आहे, मध्येच केंद्र राज्य संबंध, आंतरराज्य संबंध दिलेले आहेत. मग थोडंसं वाचताना त्या ठिकाणी लिंक लागत नाही, तर लिंक लागण्याकरिता तुम्हाला कोणते स्टेप बाय स्टेप टॉपिक वाचायचे आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून कोणत्याही प्रकारची शंका तुम्हाला राहणार नाही. यासोबतच आपण बाकीचे सगळे विषय जे तुम्हाला गट ब आणि गट क परीक्षेला विचारले जातात सगळ्या विषयांची माहिती आपण अशीच बेसिक पासून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये मी या उद्देशाने सांगेल की तुम्हाला या विषयाबद्दल काहीच माहिती नाही, तुम्ही अगदी शून्यातून सुरुवात करत आहात. तर बघा मित्रांनो, गट ब आणि गट क संयुक्त पूर्व परीक्षेला polity विषय जो आहे तो आपल्याला 15 गुणांकरिता विचारला जातो. म्हणजे काय तर 15 प्रश्न विचारले जातील आणि त्याकरिता 15 गुण दिले जातील आणि आपल्याला निगेटिव्ह मार्किंग सुद्धा असते. मग या 15 प्रश्नाला नक्की आता वेटेज खूप आहे, बरोबर. 15 प्रश्न म्हणजे पॉलिटीचा, आणि polity हा असा विषय आहे की महाराष्ट्रातला जो कोणता विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करतो तो प्रत्येकाचा हा विषय मुखपाठ असतो. त्यामुळे आपल्याला हा विषय स्किप करूनही चालत नाही किंवा एखादा टॉपिक सोडूनही चालत नाही. आणि एकदा तुम्ही विषयाला सुरुवात केली की तो तुम्हाला इंटरेस्टेड विषय आहे आणि इंटरेस्ट येत जातो जेव्हा आपण वाचायला या ठिकाणी सुरुवात करतो. पण सुरुवात नक्की कशी करावी तर बघा, आता polity विषय जो आहे तर सुरुवात आपल्याला करायची आहे घटना निर्मिती या लेसन पासून. मी तेही सांगणार आहे स्टेप बाय स्टेप, जे 22 भाग, 12 परिशिष्ट, कलम हे सगळं तुम्ही ऐकून असाल तर यामध्ये तुम्हाला ओळख होणार आहे या विषयाची. तर बघा, पहिला लेसन तुम्हाला करायचा आहे घटना निर्मिती. त्यामध्ये मग तुम्हाला नक्की घटनेचा उल्लेख कसा झाला, म्हणजे संविधान सभा कशी तयार झाली, कोणी अगोदर उल्लेख केला होता तिथून तर नंतर घटनेची वैशिष्ट्ये म्हणजे आपण कोणत्या देशाकडून काय काय घेतलेलं आहे. जसं की आता तुम्ही लहानपणापासून शाळेमध्ये ऐकत आलेले आहेत की बघा, आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, ते जो आपण संविधान आतापर्यंत म्हणत आलोय त्या संविधानाची मूळ रचना कशी झाली काय, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पहिल्या 3 लेसनमध्ये समजणार आहे.
घटना निर्मिती, घटनेची वैशिष्ट्ये, त्यामध्ये आपण कोणत्या देशाकडून काय काय घेतलेलं आहे, जसं की आम्ही भारताचे लोक जे आपण म्हणतो त्यामधला आम्ही लोक हा शब्द जो आहे तो आपण अमेरिकेकडनं घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने काय काय कोणाकोणाकडनं घेतलेला आहे, अशा पद्धतीने तुमच्या पहिल्या 3 लेसनमध्ये तुमचं बेसिक कव्हर होणार आहे. म्हणजे गाभा काय आहे विषयाचा ते कळेल, सुरुवात कशी झाली ते कळेल. तर बघा, पहिला लेसन आहे घटना निर्मिती, त्यानंतर घटनेची वैशिष्ट्ये आणि सरनामा. हे 3 लेसन तुमचे पहिले झाले की तुमचं बेसिक या ठिकाणी कव्हर होईल, म्हणजे नक्की विषयामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी सुरुवात तुमची होणार आहे. आणि मग चौथा लेसन जो आहे संघराज्य आणि त्याचे राज्यक्षेत्र, तिथून तुमचे सुरू होतात भाग. भाग 1 आहे संघराज्य आणि त्याचे राज्यक्षेत्र आणि त्यामध्ये कलम 1 पासनं मग तुमची सुरुवात होते कलमाला. आता पॉलिटीचा अभ्यास करायचा म्हटलं की कलम तुमचे मुखपाठ असायला हवे, निदान पहिले 100 कलम मुखपाठ आणि त्यानंतरचे कलम तुमचे महत्वाचे जे काही आहेत आयोगाविषयी असेल जसं UPSC, MPSC, ते महत्वाचे कलम त्यानंतर तुमचे पाठ असणं गरजेचं आहे. तर बघा, घटना निर्मिती, घटनेची वैशिष्ट्ये आणि सरनामा हे 3 विषय जे आहेत ते कंप्लीट केल्यानंतर, हे 3 जे लेसन आहेत ते कंप्लीट केल्यानंतर मग तुमचा चौथा जो विषय आहे या ठिकाणी प्रकरण आहे ते आहे संघराज्य आणि त्याचे राज्यक्षेत्र. हा आहे भाग 1, त्यामध्ये कलम 1 ते 4 यामध्ये दिलेले आहेत. त्यानंतर भाग 2 त्यामध्ये येतं नागरिकत्व, त्यामध्ये आपल्याला कलम 5 ते 11 अभ्यासायचे आहे. त्यानंतर मूलभूत हक्क कलम या ठिकाणी 12 ते 35 मूलभूत हक्क दिलेला आहे भाग 3 मध्ये. भाग 4 आहे मार्गदर्शक तत्वे, भाग 4 मध्ये कलम 36 ते 51 दिलेला आहे आणि भाग 4A जो आहे तो 42वी घटना दुरुस्तीनुसार नंतर ऍड झालेला आहे, त्यामध्ये मूलभूत कर्तव्य दिलेले आहे आणि त्यामध्ये फक्त एकच कलम आहे कलम 51A आणि त्यामध्ये 11 मूलभूत कर्तव्य दिलेले आहे. आता हे सांगण्याचा उद्देश काय, तर हे जे पहिले 8 लेसन आहेत घटना निर्मिती, घटनेची वैशिष्ट्ये आणि सरनामा हे 3 आणि त्यानंतर भाग 1 संघराज्य त्याचे राज्यक्षेत्र, भाग 2 नागरिकत्व, भाग 3 मूलभूत हक्क, भाग 4 मार्गदर्शक तत्व आणि भाग 4A मूलभूत कर्तव्य. हे सगळे जे केलेले आहे तोपर्यंत पहिले कलम 1 ते कलम 51A पर्यंत तुमचे हे सगळे लेसन कव्हर होतात. मग हा झाला आपला पहिला पार्टमध्ये आपण हे टाकणार आहोत. आपण स्टेप बाय स्टेप या ठिकाणी पॉलिटी कसं कव्हर करायचं ते बघत आहोत. तर बघा, पहिल्या पार्टमध्ये तुमचे हे 8 लेसन येतील, त्या 8 लेसनमध्ये तुमचे कलम 1 ते कलम 51A पर्यंत सगळं या ठिकाणी कव्हर होणार आहे. आणि जर तुम्ही दरवर्षीचा जर तुम्ही PYQ analysis करत असाल तर तुम्हाला लक्षात येईल, 2023चा पेपर बघा, 22चा पेपर बघा, तुमच्या लक्षात येईल की दरवर्षी ह्या 8 लेसनच्या थ्रू म्हणजे पहिले कलम 51A पर्यंतचं जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला दरवर्षी 2 ते 3 प्रश्न या 8 लेसनच्या बेसवरती दिसतील. मूलभूत हक्क महत्वाचे आहे, त्याचे सगळे कलम मुखपाठ असायला हवे, मार्गदर्शक तत्व जे आहेत, नंतर कोणते कलम ऍड झाले, गांधीवादी कलम कोणते, समाजवादी कलम कोणते, अशा सगळ्या पद्धतीने तुम्ही एकदा त्या विषयाला सुरुवात केली की तुमच्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी लक्षात येईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे 8 लेसन अगोदर संपवायचे आहेत आणि या 8 लेसनच्या बेसवरतीच याच्या ज्या काही संकल्पना आहेत, काही काही शब्द असतात, जसं सार्वभौम आहे, त्यानंतर धर्मनिरपेक्ष राज्य म्हणजे नक्की काय, अशा पद्धतीचे ज्या काही व्याख्या आहेत ते तुमचं या ठिकाणी सगळं क्लिअर होईल. आणि मग पुढचं जे काही पॉलिटी आपलं स्टार्ट होईल खऱ्या अर्थाने, मग त्यामध्ये बघा भाग 5 पासनं मग तुमचा राष्ट्रपती, उपराष्ट्रपती अशा पद्धतीने स्टार्ट होईल. तर हे 8 लेसन कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला करायचं आहे केंद्राचा सगळा अभ्यास. केंद्रामध्ये काय मग राष्ट्रपती येईल, त्यानंतर उपराष्ट्रपती, त्यानंतर आहे बघा केंद्रीय मंत्रिमंडळ, त्यानंतर संसद येणार, त्यानंतर महान्यायवादी आणि कॅग. आता यांच्याविषयी जर तुम्ही एकदा अभ्यासलं, अगोदर आपण केंद्राचा अभ्यास जर केला तर जसं आपण भूगोलाचा अभ्यास करताना अगोदर काय करतो तर जगाचा भूगोल केल्यानंतर आपल्याला कळतं की पृथ्वीचं स्थान कुठे आहे, मग पृथ्वीमध्ये भारताचं स्थान कुठे, मग आपल्याला कळतं की महाराष्ट्र कोणत्या गोलार्धात येतो. अशा पद्धतीने आपण अभ्यास करत जातो. त्याच पद्धतीने पॉलिटीमध्ये आपल्याला अगोदर केंद्राचं करायचं आहे, त्यानंतर राज्याकडे यायचं आहे, जेणेकरून आपल्याला तुलनात्मक अभ्यास करता येईल. जसं की बघा, जर तुमची सुरुवातच असेल आणि तुम्ही डायरेक्टली मोस्ट वेटेज टॉपिक म्हणजे PYQ analysis करून डायरेक्टली मोस्ट वेटेज टॉपिक करत असाल तर तुमचा पूर्णपणे गोंधळ उडेल, तुमच्या बेसिक संकल्पना क्लिअर नसतील. तर तुम्हाला अगोदर हे पहिले मी जे 8 लेसन सांगितले ते कव्हर करायचे, म्हणजे कलम 1 ते 51 येपर्यंत. हे कलम सुद्धा मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमचे सगळे कव्हर करून घेणार आहे. त्यामध्ये प्रत्येक कलम, त्या कलमाचं स्पष्टीकरण आणि त्या ठिकाणी त्याच व्हिडिओमध्ये तुमची रिव्हिजनही होईल आणि ते कलम सुद्धा पाठ करून मी घेणार आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती प्रेस करायचं आहे, जेणेकरून व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर तुमच्यापर्यंत लवकरात लवकर त्याची नोटिफिकेशन येईल. तर मित्रांनो बघा, मग केंद्रीय मंत्रिमंडळ वगैरे त्यामध्ये राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, केंद्रीय मंत्रिमंडळ, संसद यांचा अभ्यास करायचा, महान्यायवादी, कॅग यांचं नियुक्ती कशा पद्धतीने होते, त्यानंतर बघा त्यांची निवड पद्धत, त्यांची निवडणूक कशी होते, त्यासोबत त्यांना पदावरून दूर कसं केलं जातं, राष्ट्रपती कुणाकुणाची नियुक्ती करतो, जसं की आयोग असतील, आता UPSC आहे, MPSC आहे, यांच्या अध्यक्ष सदस्यांची निवड कशी होते, त्यांचं जे सपोज आता राष्ट्रपती जर असेल तर मग ते कोणकोणत्या महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगामध्ये असेल किंवा सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची निवड कोण करते, राष्ट्रपती की उपराष्ट्रपती, त्यानंतर किंवा राज्यपाल असेल, अशा पद्धतीने तुलनात्मक अभ्यास तुम्हाला करायचा आहे. जसं की जर केंद्रामध्ये राष्ट्रपती असेल तर मग राज्यामध्ये राज्यपाल यांच्यामध्ये काय साम्य आहे, काय वेगळा भेद काय आहे, त्यानंतर विधेयकाबद्दल राष्ट्रपतीचे अधिकार काय असतील, राज्यपालाचे अधिकार काय आहेत, अशा पद्धतीने तुलनात्मक अभ्यास तुम्हाला या ठिकाणी करायचा आहे. मग त्यानंतर बघा हे सगळे काही टॉपिक झाल्यानंतर मग तुमचा येतो या ठिकाणी राज्यामध्ये राज्यपाल वगैरे हे तुम्हाला अभ्यासायचं आहे. मग त्यामध्ये बघा राज्यपाल, राज्य मंत्रिमंडळ हा आपला तिसरा पार्ट असेल. बघा पहिल्या पार्टमध्ये पहिले 8 लेसन आपण घेतले, कलम 1 ते कलम 51 ते कव्हर झाल्यानंतर आपण घेतलं केंद्राचं मंत्रिमंडळ, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, सगळ्या गोष्टी, संसद, महान्यायवादी सगळं आपण घेतले दुसऱ्या पार्टमध्ये. तिसऱ्या पार्टमध्ये आपण घेतोय राज्यामध्ये राज्यपाल, राज्याचं मंत्रिमंडळ, राज्याचं विधिमंडळ, विधानसभा, विधान परिषद वगैरे त्यांची रचना, किती सदस्य असतात, त्यानंतर अगोदर घटनेने किती दिलेले होते, नंतर किती आणि वाढ झालेली आहे, त्यामध्ये घटना दुरुस्त्या कोणत्या, कलम कोणते. त्यानंतर राज्यपालाचा अभ्यास करताना राष्ट्रपतीच्या तुलनात्मक त्यांचा अभ्यास करायचा आहे. राष्ट्रपतीचं कलम, राज्यपालाचं कलम, त्यांचे अधिकार काय, राज्यपालाचे अधिकार काय, राष्ट्रपती कोणकोणत्या सदस्यांची नियुक्ती करतो, राज्यपाल कोणत्या सदस्यांची नियुक्ती करतो, अशा पद्धतीने तुम्हाला तुलनात्मक अभ्यास याचा करायचा आहे, जेणेकरून तुमचे सगळे डाऊट नंतर क्लिअर होतील. जसं की केंद्रामध्ये लोकसभा, राज्यसभा आहे, राज्यामध्ये विधानसभा, विधान परिषद आहे. मग घटनेमध्ये लोकसभा, राज्यसभाला किती सीट होते, त्यानंतर मग राज्यामध्ये किती आहे, कोणत्या राज्यात जास्त आहेत, कोणत्या राज्यात कमी आहेत, कोणत्या केंद्रशासित प्रदेशात आहे, किंवा मग आपण राज्याचा अभ्यास करताना, राज्य विधिमंडळाचा अभ्यास करताना कोणत्या कोणत्या राज्यामध्ये विधान परिषद आहे किंवा कोणत्या राज्यात नाही, हे अशा पद्धतीने तुम्हाला तुलनात्मक अभ्यास करायचा आहे. त्यानंतर राज्यामध्ये येईल महाधिवक्ता, राज्याच्या महाधिवक्त्याचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. त्यानंतर आपला चौथा पार्टमध्ये आपण घेतलंय सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय आणि कनिष्ठ न्यायालय. आता याबद्दल दरवर्षी त्याच्यावरती प्रश्न येत नाहीत, पण आता आयोगाचा ट्रेंड जो आहे तो चेंज झालेला आहे. ज्या विषयांवरती आयोग कधीही प्रश्न विचारत नव्हतं त्या प्रश्नावरती आयोग प्रश्न विचारतोय. त्यामुळे बघा फक्त मोस्ट वेटेज टॉपिक नाही, तर ज्यावरती प्रश्न आलेले नाहीत या अगोदर ते सुद्धा तुम्हाला करायचे आहे. आता जसं सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय आणि कनिष्ठ न्यायालय याचा अभ्यास तुम्हाला राष्ट्रपती, राज्यपाल यांच्याशी थोडाफार रिलेटेड आहे, त्यामुळे तुम्हाला हे वाचणं गरजेचं आहे. जसं की सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नियुक्ती कोण करतं, त्यांना पदावरून कशा पद्धतीने दूर केलं जातं, राष्ट्रपती उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक करतात का, अशा पद्धतीने तुलनात्मक अभ्यास त्यांचा आणि यांच्यामध्ये काय साम्य आहे किंवा काय लिंक आहे हे बघत तुम्हाला त्या ठिकाणी वाचन करून अभ्यास करायचा आहे आणि सोबत PYQ ची जोड तुम्हाला द्यायची आहे. मग नंतर आपला पाचवा पाठ येतो केंद्र राज्य संबंध, त्यानंतर आंतरराज्य संबंध आणि विभागीय परिषद. आता यामध्ये बघा केंद्र राज्य संबंधाचा अभ्यास करताना केंद्र सूचीमध्ये किती विषय आहेत, राज्य सूचीमध्ये किती विषय आहेत, घटना दुरुस्ती एखादी झाली असेल तर त्या घटना दुरुस्तीनुसार कोणते विषय ऍड झाले किंवा कोणते विषय नंतर समोरती सूचीत ऍड केलेले आहेत, अशा पद्धतीने ते सगळे विषय तुमचे पाठ असणं गरजेचं आहे, जेणेकरून प्रश्न आल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी एलिमिनेशन मेथड वगैरे थोडेफार जरी पाठ असेल तर एलिमिनेशन मेथड वापरून तुम्ही प्रश्न जो आहे तो टॅकल करू शकता. त्यानंतर जर आपण सहावा पाठमध्ये आपण घेतलेला आहे सगळे आयोग घेतलेले आहे, त्यामध्ये UPSC, त्यानंतर निवडणूक आयोग सगळ्यात महत्त्वाचा, त्यावरती प्रश्न येऊ शकतात, त्याचे कलम असेल किंवा मग घटना दुरुस्त्या झालेल्या असेल. मागासवर्गीय आयोग आहे, राष्ट्रीय महिला आयोग, SC ST असेल किंवा NHRC आणि SHRC असेल, तर अशा पद्धतीने तुम्हाला हे सुद्धा अभ्यासायचं आहे. आणि मग नंतर आपण सहाव्या पार्टमध्ये समाविष्ट केलेला आहे परिशिष्ट. परिशिष्ट तुम्ही ऐकून असाल, पहिले आपल्याला 12 परिशिष्ट आहेत. मग नक्की कोणत्या परिशिष्टामध्ये सगळ्यांच्या शपथविधी दिलेल्या आहेत, कोणत्या परिशिष्टामध्ये राज्याच्या ज्या विधानसभा विधान परिषदेतील सदस्यांच्या जागा ज्या आहेत त्या दिलेल्या आहेत, राज्यक्षेत्र दिलेलं आहे, म्हणजे 12 परिशिष्टामध्ये कोणकोणते विषय ऍड झालेले आहेत ते तुमचे त्या ठिकाणी पाठ असणं गरजेचं आहे. मग केंद्रशासित प्रदेश, त्यानंतर कोणत्या केंद्रशासित प्रदेशाला कधी दर्जा देण्यात आला वगैरे सगळ्या गोष्टी, विशेष राज्यांसाठी ज्या तरतुदी असतील, घटना दुरुस्त्या झाल्या असतील त्या पाठ करणं तुम्हाला गरजेचं आहे. नंतर सातव्यामध्ये आपण मग आता पॉलिटी या ठिकाणी आपलं संपतं. एवढं केल्यानंतर तुम्हाला पॉलिटीमध्ये 15 पैकी जर तुमचा खूपच चांगला अभ्यास असेल तर तुम्ही आउट ऑफही घेऊ शकता किंवा 13-14 मार्क सुद्धा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. आणि नंतरचा पार्ट येतो आपला पंचायत राज. पंचायत राज करिता तुम्हाला किशोर लवटे सरांचं बुक तुम्हाला यूज करायचं आहे. बघा, पंचायत राजला तुम्हाला समित्या करायच्या आहे, जसं की बलवंतराय मेहता समिती. आता त्यांचे पण कलम वेगवेगळे आहेत, जसं ग्रामपंचायत कलम आहे 40, ते आपण नंतर बघणारच आहोत. मी तुम्हाला पहिले 1 ते 51 एक कलम जे आहे ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यावेळेला मी तुम्हाला त्या ठिकाणी एक्सप्लेन करेलच. आणि आता बघा, पंचायत राज अभ्यासताना त्यांचे वेगळे कलम आहेत, 73 आणि 74वी घटना दुरुस्ती तुम्हाला करायची आहे. ग्रामपंचायत, त्याचे सदस्य असतील, त्यांची निवड पद्धती वगैरे, त्यानंतर पंचायत समिती, जिल्हा परिषद, हे सगळं तुम्हाला अभ्यासायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पॉलिटी जे आहे ते स्टेप बाय स्टेप कव्हर करायचं. जसं की कोणताही विषय असू द्या, कोणत्याही विषयामध्ये, जसं की आता घटनेची निर्मिती असेल, ओके, घटना निर्मिती किंवा घटनेची ठळक वैशिष्ट्ये असेल, मग त्यामध्ये आपण छोटे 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 पार्ट करत जायचं. जसं की पॉलिटीमध्ये आपण 6 पार्ट केलेले आहेत. त्या 6 पार्टमध्ये आपण पहिल्या पार्टमध्ये डायरेक्टली ते पहिले 8 विषय टाकून दिले, 8 प्रकरण टाकून दिले, त्यामध्ये पहिले कलम 1 ते 51 टाकून दिलेला आहे. त्यावरती दरवर्षी 2 ते 3 प्रश्न येतात, ते आपल्याला त्या 8 टॉपिकच्या थ्रू येतात, तर ते आलेच पाहिजे. त्यानंतर मग आपण केंद्राचं सगळ्या गोष्टी घेतल्या, राष्ट्रपती, त्यानंतर उपराष्ट्रपती, मंत्रिमंडळ असेल त्यांचं केंद्राचं, अशा पद्धतीने संसद आहे, त्यानंतर राज्याचं घेतलंय, त्यानंतर आपण सगळे आयोग एकीकडे घेतले. अशा स्टेप बाय स्टेप तुम्हाला पॉलिटी कव्हर तुम्ही करू शकता. आणि बाकीचे जे काही विषय आहेत त्याचे डेली एक एक व्हिडिओ मी आता अपलोड करेल आणि सगळ्याच विषयांचा आपण बेसिकपासनं स्टडी कसा करायचा, कशा पद्धतीने डिव्हाइड करायचे सब्जेक्ट आणि कशा पद्धतीने लवकरात लवकर कव्हर होईल हे मी सांगणार आहे. जर या व्हिडिओनंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा डाऊट असेल तर याच व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारू शकता, किंवा मित्रांनो आपल्या चॅनलच्या अबाउट सेक्शनमध्ये माझी इंस्टाग्रामची ID आहे, सोबतच आपला व्हॉट्सॲप ग्रुप आहे, तो सुद्धा जॉईन करायचा आहे, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. आणि आपले जे व्हिडिओज अपलोड होतात त्याच्या नोटिफिकेशन मी आपल्या ग्रुपवरती टाकत असते, त्यामुळे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर व्हॉट्सॲप ओपन केलं की तुम्हाला कळेल की न्यू व्हिडिओ जो आहे तो अपलोड झालेला आहे. तर मित्रांनो आज आपण इथेच थांबणार आहोत. जर तुम्ही नवीन तयारी करत असाल तर I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रांसोबत देखील शेअर करायला विसरू नका. Thank you so much.